अ, मंडळी, सर्वांचा लाडका मथुर मैदानामध्ये दाखल झाला आहे पिसार्वे मैदानामध्ये. आज मैदान खूप चांगला इथं बघायला मिळणार आहे आपल्याला. अ, दोन दिवस पाऊस होता, त्याच्यामुळं पावसामुळं काही मैदानं रद्द झाली आणि आज उसडण्याचा मैदानसुद्धा होता. अ, उसडण्याचा मैदान काही कारणास्तव रद्द- अ, त्या अ, त्याच्यामुळं आज पिसार्वा मैदान होतं आहे आणि नक्कीच पिसार्वे मैदानामध्ये दाखल झालं आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर. आणि मथुरचा आल्या आल्या आता तुम्ही फेरा बघायला भेटेल. अ, दाखवतो तुम्हाला आता फेरा टाकणार आहेत मथुरचा आणि गर्दी बघा आल्या आल्या मथुरच्या बाजूला. चला बघूया आजचा काय काय शेड्यूल असणार आहे तो. आणि मंडळी, जस्ट आता तुम्हाला फेरा बघायला भेटेल मथुर आणि भालगावचा चंदर. अ, खूप चांगला एक फेरा आपल्याला बघायला मिळणार आहे थोड्या टायमामध्ये. अ, बघूया, सूरज ड्रायव्हर गोरपेकर असणार आहेत गाडी या फेऱ्याला. अ, आणि पब्लिक तुम्ही बघू शकता, जस्ट आले आले मथुर. तर चला मंडळी, जस्ट आता मथुर गेला फेऱ्यासाठी आणि बघितलं तुम्ही, आज ऊन पण भरपूर सारा आहे, म्हणून प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. आणि बघूया अजून कुठली कुठली बैलं आले. सर्वप्रथम छोटासा व्हिडिओ दाखवतो मी मथुरच्या फॅनसाठी. तर नक्कीच मथुर आलाय आणि आज कदाचित मथुरची एक गाडी पण आपल्याला बघायला मिळणार आहे. बघूया कसं काय असणार आहे ते.